जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सत्तावीस एप्रिल इसवी सन सोळाशे त्रेसष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न साली उत्तर कोकणावर स्वारी केली. तेव्हा पोर्तुगीजांचा चौल आणि दमण ठाण्यांचा मराठा सैनिकांकडून उपसर्ग पोचला. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे एकसष्ट साली दक्षिण कोकणावर स्वारी केली. त्यावेळी त्यांचे सैन्य गोव्याच्या हद्दीपर्यंत आले. शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाचा पराभव केल्यावर त्याचे अभिनंदन पोर्तुगीजांनी दिनांक सत्तावीस एप्रिल सोळाशे त्रेसष्टच्या पत्राने केले. ही वेळ पावेतो छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरकरांचे डिचोली आणि साखळी हे दोन प्रांत जिंकून घेतले. तेव्हा पोर्तुगीजांनी आपला वकील रामजी शेणवी यास अभिनंदन पत्र देऊन राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाठविले. सत्तावीस एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट दाऊदखान किल्ले रोहिडा जवळ पोहोचला. कुतुबुद्दीन खान व बलुदी खान उर्फ लोदी खान हे अनुक्रमे जुन्नर तर्फ व तळकोकणात आत जोडीला शव्वाल महिन्याच्या एकतीस तारखेस म्हणजे दिनांक सत्तावीस एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट दाऊद खानही किल्ले रोहिडा जवळ पोहोचला आणि मोगली धुमाकुळाला चहू अंगांनी ऊत आला. किल्ले रोहिडा व किल्ले रायगड या भागातील हिंदवी स्वराज्याची पन्नास खेडी मोगलांनी जाळून पार उद्ध्वस्त करून टाकली. त्या भागातील मराठे डोंगराच्या खिंडीस आश्रयाने चार चार खेड्यात जमा झाले. मोगलांची एक तुकडी त्या भागात चालून गेली, पण मराठ्यांची जबर झुंज मांडली. तेव्हा तिकडील मोगलांनी दाऊद खानकडे अधिक कुमक पाठवा म्हणून कळविले. त्याप्रमाणे त्याने राजे रायसिंग व अचलसिंह कछवाह यांना फौजेसह पाठविले. ही फौज येत असलेली दिसताच मराठे डोंगरातून निसटून गेले. मोगलांनी ही चार गावेही बेचिराख करून टाकली. तेथील गरीब प्रजा, गुरेढोरे व मालमत्ता मुघलांच्या हाती पडली. अनेक माणसे कैद झाली. सत्तावीस एप्रिल इसवी सन सोळाशे ऐंशी राजापूरकर इंग्रजांनी मुंबईकर इंग्रजांना लिहिलेल्या पत्राची नोंद. छत्रपती संभाजी महाराजांनी कारभार आपल्या हातात घेऊन राजपदवीही घेतली आहे. सुभेदार, हवालदार इत्यादी अधिकारी लोकांना त्याने आपल्याकडे बोलविले. कित्येकांनी कैद केले, कित्येकांना कामावरून दूर केले. छत्रपती संभाजी महाराजांचा नवा सुभेदार येथे आला तेव्हा त्याला आम्ही जाऊन भेटलो. तेव्हा त्याने मोठ्या प्रेमाने व स्नेहाने आमची भेट घेतली.
सत्तावीस एप्रिल इसवी सन अठराशे अठ्ठावन्न वीर बाबूराव सेडमाके. अठराशे सत्तावन्नच्या उठावातील गोंडवानास तेजवंत क्रांतिसूर्य. क्रिस्टनने नागपूरहून लेफ्टनंट जॉन नटल यांच्या नेतृत्वाखाली पायदळाची अजून एक तुकडी मागवून घेतली. नव्याने प्राप्त झालेली ही कुमक सोबतीला घेऊन ब्रिटिश फौज सत्तावीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी बामणपेठ येथे बाबूराव सेडमाकेच्या सैन्याशी भिडली. दोघा सैन्यात पुन्हा एकदा जोरदार झुंज झाली. परंतु ह्या खेपेससुद्धा बाबूरावच्या सैन्याचे कुरघोडी करीत ब्रिटिश सैन्यास पराभूत केले. सत्तावीस एप्रिल इसवी सन एकोणीसशे नऊ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती. अंधश्रद्धा निर्मूलन, जातीभेद निर्मूलन यासाठी श्री तुकडोजी महाराजांनी भजनाचा आणि कीर्तनाचा प्रभावीपणे वापर केला. आत्मसंयमनाचे विचार आणि ग्रामगीता या काव्यातून मांडले. त्यांनी मराठी व हिंदी भाषांमध्ये काव्यरचना केली आहे. तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे पस्तीस साली मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. खंजिरी, भजन ह्या प्रकार त्यांच्या प्रबोधनाचे वैशिष्ट्य होते.